काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला आज बारा दिवस उलटले, पण त्या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांचा एकही शब्द महाराष्ट्राच्या जनतेने ऐकलेला नाही. सव्वीस निरपराध पर्यटक, त्यात काही मराठी माणसांचाही समावेश होता. या रक्तरंजित घटनेत ते मारले गेले. देशात शोक व्यक्त होत असताना, हे सगळं सुरू असताना एक तथाकथित मराठी अस्मितेचा रक्षक मात्र युरोपमध्ये हॉलिडे मूडमध्ये होता. हो, उद्धव ठाकरे. असं का? हेच का तुमचं नेतृत्व उद्धवजी? हेच का ते कुटुंब प्रमुखपण ज्याची तुम्ही इतकी जाहिरात करता? एकीकडे पहलगाममध्ये गोळ्या झाडल्या जात होत्या आणि ठाकरे परिवार मात्र युरोपमध्ये सुट्ट्या घालवत होता. महाराष्ट्र दिनाच्या दिवशीही ते गायब होते. ना कोणतं वक्तव्य ना सहवेदना. ठाकरेंचं नेमकं चाललंय तरी काय? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. एका वेळेस जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा अशा घटनेवर ते आक्रमक पवित्रा घेत असत. पाकिस्तानचं नाव घेतलं गेलं की ते गरजायचे, रस्त्यावर शिवसैनिक उतरायचे आणि महाराष्ट्रातील सामान्य माणसाला वाटायचं की आपण एकटे नाही, आपल्यासाठी कोणीतरी लढतोय. पण आज आजची शिवसेना म्हणजे मौन, गोंधळ आणि एवढ्या संवेदनशील घटनेवर एकही ट्विट न करणारा नेता. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आता फक्त मातोश्रीपुरती सीमित झाली आहे. लोक मरण पावत असताना नेते मौज मजा करत आहेत. ही परिस्थिती सामान्य जनतेसाठी केवळ त्रासदायक नाही तर अपमानास्पद आहे. उद्धव ठाकरे यांचं परदेशात जाणं हा मुद्दा नसून ते तिथे जाऊन देशातल्या संकटांपासून पळ काढत आहेत ही गोष्ट अधिक गंभीर आहे. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, त्यांनी तो विश्वास घेतला. पण आता जेव्हा महाराष्ट्र पुन्हा एकदा अशांततेतून जात आहे तेव्हा त्याच नेत्याने पाठ फिरवली आहे. मी कुटुंब प्रमुख म्हणणारे उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबासोबत परदेशात आहेत, पण ज्या देशात त्यांचं खरं राजकीय कुटुंब आहे तो देश आज वेदनेत आहे, असुरक्षिततेत आहे. अशा वेळी एक जबाबदार नेता आपल्या जनतेपाशी असतो, सरकारकडून नसेल तर स्वतःहून मदतीसाठी पुढे येतो. पण उद्धव ठाकरे मात्र प्रत्येक गंभीर प्रसंगात गायब होतात. दोन हजार सहा साली जेव्हा संपूर्ण मुंबई पावसाच्या पाण्याखाली बुडाली होती तेव्हा सामान्य माणसासोबतच मातोश्री सुद्धा पाण्याखाली गेली होती. बाळासाहेब ठाकरे देखील यावेळी मातोश्रीत होते. एक मुलगा म्हणून तेव्हा उद्धव यांनी संकटात आपल्या वडिलांसोबत राहायला हवं होतं, पण काय झालं? ते बाळासाहेबांना त्या बुडणाऱ्या मातोश्रीत सोडून स्वतः मात्र ताज लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुरक्षित ठिकाणी जाऊन बसले. हा निव्वळ भित्रेपणा नव्हता तर जबाबदारीपासून पळणं होतं.
वडिलांसाठी नाही मग महाराष्ट्रासाठी काय असणार? आज पुन्हा त्याचाच रिपीट टेलिकास्ट सुरू आहे. देशात भीषण दहशतवादी हल्ला झाला. महाराष्ट्रातील पासष्टावा वर्धापन दिन पार पडत होता. हजारो नागरिक शहीद जवानांना श्रद्धांजली वाहत होते आणि तेव्हा ठाकरे काय करतायत? युरोपमध्ये त्यांच्या परिवारासोबत फिरतायत. हा योगायोग नाही, ही सवय आहे. संकट आलं की जनतेपासून, कुटुंबापासून, जबाबदारीपासून पळून जायची सवय. एक वेगळाच हॉलिडे मूड. आज uddhav thackeray यांना कोणीही विचारायला हवं, उद्धवजी तुम्ही आता खरंच शिवसेनेचे वारसदार आहात की फक्त बाळासाहेबांचं नाव घेऊन भावना खेळवायचं काम करताय? जर बाळासाहेब आज जिवंत असते तर त्यांनी अशा परिस्थितीत चिडून संपूर्ण देशाला हादरवून टाकलं असतं. पण आज त्यांचा मुलगा फक्त मौन पाळतोय. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यावर मोदी सरकारने प्रतिक्रिया दिली. देशभरातून संतप्त प्रतिक्रिया आल्या. अगदी सिने कलाकार, पत्रकार आणि सामान्य जनतेनेही सोशल मीडियावर संताप व्यक्त केला. पण uddhav thackeray यांची प्रतिक्रिया काय? तर काहीच नाही. त्यांच्या पक्षातील इतर नेतेही मूग गिळून गप्प आहेत. संजय राऊत यांनी मोदी सरकारवर टीका केली आहे की पाकिस्तानचे युट्यूब चॅनल बंद करणं, हाय कमिशनचे कर्मचारी कमी करणं, एअरस्पेस बंद करणं हे काय बदला घेणे आहे? पंतप्रधान देशात फिरून मिठ्या मारतात पण शत्रू देशावर ठोस कारवाई करत नाहीत. ही स्थिती देशासाठी धोकादायक आहे. मला आता या देशाची भीती वाटते, असे गंभीर वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. अहो, पण तुमचे पक्षप्रमुख तर यावर एक चकार शब्द देखील काढत नाहीयेत, मग त्यावर त्यांना तुम्ही काय म्हणणार? विरोधी पक्षावर, सत्ताधारी नेत्यावर टीका करणं सोपं आहे, पण जेव्हा काहीतरी करून दाखवायची वेळ येते तेव्हा तुमचे पक्षप्रमुख, सो कॉल्ड कुटुंब प्रमुख बॅकफुटवर जातात. याकडे बघताना तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधता की काय असा प्रश्न निर्माण होतो. uddhav thackeray हे आज मौनात आहेत, पण त्यांचं हे मौन म्हणजेच असंवेदनशीलतेचं प्रतीक बनलंय. ज्यांचं काश्मीरमध्ये रक्त सांडलं, ज्यांच्या मुलांना गमावण्याची वेळ आली, त्यांच्या शोकात सामील होणं तर दूरच, त्यावर एक ट्विट सुद्धा न करणं ही बेपर्वाई नाही का? आणि मग हेच लोक जनतेसमोर येऊन माझं कुटुंब, माझं राज्य अशा गोड गोड घोषणा करतात, पण संकटात हे कुटुंब कुठे असतं? शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी याला लक्झरी पॉलिटिक्सचा विदारक नमुना ठरवलं. uddhav thackeray यांच्या परदेशवारीची वेळ, दहशतवादी हल्ला होऊनही मौन पाळणं आणि महाराष्ट्र दिनाला त्यांची अनुपस्थिती, हे सगळं केवळ योगायोग नाही, ही एक मानसिकता आहे. सत्ता नसल्यावर जबाबदारीही नसते असं समजणाऱ्यांची, जनता ही निवडणुकीपुरती आठवायची गोष्ट आहे असं मानणाऱ्यांची. मिलिंद देवरा म्हणतात, मातीची लेकरं म्हणवणारे आज पर्यटक बनले. महाराष्ट्र सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारही म्हणतात की मराठी अस्मिता सांगणारे आज महाराष्ट्र दिनालाच गायब.
हाच खरा चेहरा आहे का आजच्या त्या पक्षाचा जो बाळासाहेबांच्या विचारांचं प्रतिनिधित्व करत असल्याचा दावा करतोय? आज जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेतायत, मुंबईत येऊन हुतात्म्यांचं स्मरण करतायत, देशातल्या सुरक्षेचा निर्धार मांडतायत, तेव्हा दुसरीकडे एक नेता आपल्या हॉटेलच्या बाल्कनीतून युरोपचा सूर्यास्त पाहतोय. हा फक्त विरोध नाही, हा आरसा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला समजेल की आज महाराष्ट्राला नेते हवेत जे इमोशनल नाटक नाही तर वास्तवात जनतेसोबत उभं राहतील. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? उद्धव ठाकरेंच्या या पळापळीच्या नाटकाला फुल स्टॉप मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.